नमस्कार, मी Rajendra Kher. प्रतिदिनी मी स्टोरीटेलच्या माध्यमातून संपूर्ण भगवद्गीतेवर निरूपण करीत आहे. तीनशे पासष्ट दिवसांसाठी हे निरूपण मी करणार आहे. आज आपण सातव्या अध्यायातील तिसऱ्या श्लोकाचा विचार करणार आहोत. ओम श्री परमात्मने नमः. मनुष्याणां सहस्त्रेषु कश्चिद्यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. या श्लोकाचा अर्थ असा आहे, सहस्रावधी मनुष्यांमध्ये एखादाच सिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि अशा प्रयत्नवादी सिद्धांपैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. परमात्म्याचं स्वरूप केवढं दुर्लभ असतं हे या श्लोकावरून सहज समजून येतं. ते ज्ञान मिळवण्यासाठी हजारो लोकांमधला एखादाच सिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि तसा प्रयत्न करणाऱ्या हजारोंमधील एखाद्यालाच परमात्मा स्वरूपाचं तत्वतः ज्ञान होत असतं. तत्वतः म्हणजे इन प्रिन्सिपल ज्ञान होत असतं. इथे जे सिद्धी म्हटलेलं आहे ते परोक्ष ज्ञानासंदर्भात म्हटलेलं आहे. म्हणजे जे भगवंताविषयी थेट ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करतात अशा सिद्धांनाही त्याचं ज्ञान हे अतिशय दुर्लभ असतं. ज्ञान होणं ही गोष्ट इतकी कठीण असण्याचं कारण म्हणजे ज्ञान हे तर्कानं कधी जाणता येत नाही, विवेकानं कधी समजत नाही किंवा जाणीवेनंही ज्ञानाचं आकलन करता येत नाही. सिद्धी मिळाल्या किंवा केवळ इंद्रिय ताब्यात ठेवली की ज्ञान झालं असं कित्येकांना वाटतं, परंतु केवळ इंद्रिय ताब्यात ठेवूनही कार्यभाग होऊ शकत नाही. आत्मतत्वाचा सम्यक बोध होणं यालाच ज्ञान म्हणतात.
Sample complete. Ready to continue?